नमस्कार, मी Archana Patil. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. गटाचा जो काही जमा खर्च आहे तर तो जमा खर्च कसा लिहायचा, त्याचा एकूण गोषवारा कसा लिहायचा, तर याच्या संदर्भातले उदाहरण आपण पाहत आहोत. यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण उदाहरण क्रमांक एक मध्ये पहिल्या दोन महिन्यांचा गोषवारा जो आहे तो बघितला. उदाहरण क्रमांक दोन मध्ये दुसऱ्या तीन आणि चार महिन्याचा गोषवारा जो आहे तो बघितला. त्याच्यानंतर उदाहरण क्रमांक तीन मध्ये पाचव्या आणि सहाव्या महिन्याचा गोषवारा बघितला आणि उदाहरण क्रमांक चार मध्ये सातव्या आणि आठव्या महिन्याचा गोषवारा आपण गटाचा बघितलेला आहे. तर याच्यामध्ये आपण रोखवहीमध्ये कशा पद्धतीने जमा खर्च लिहिणार, त्याच्यानंतर बैठक अहवालमध्ये कसा जमा खर्च लिहिणार, तर याच्या संदर्भातली माहिती घेतलेली आहे. या सर्व व्हिडिओच्या ज्या काही लिंक आहेत तर त्या मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. आपण तिथं जाऊन याच्या अगोदरचे जे काही व्हिडिओ आहेत तर ते पाहू शकताय. गटाचे लेखे हा गटाचा आरसा आहे, त्यामुळे गटाचे लेखे अद्ययावत असणं आवश्यकच आहे. जसजसे गटाचे व्यवहार वाढत जातात तसतसं हे लेखे लिहिताना आपल्या जे काही बुककीपर आहेत तर त्यांना अडचणी यायला लागतात. कुठले व्यवहार कुठे लिहायचे, कुठल्या रकमा कुठं आल्या पाहिजेत, कशाच्या नोंदी कुठं केल्या पाहिजेत, तर या संदर्भात त्यांचं कन्फ्युजन व्हायला लागतं. तर हेच कन्फ्युजन दूर करण्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. आजच्या उदाहरणामध्ये आपण गटाच्या स्थापनेपासूनचा नवव्या आणि दहाव्या महिन्यातला जो काही हिशोब आहे किंवा जो काही अर्थव्यवहार गटाने लिहिलेला आहे तर तो कशा पद्धतीने बैठक अहवालमध्ये लिहिणार, जमा खर्च कॉलममध्ये आणि गोषवाऱ्यामध्ये मासिक गोषवारा आणि एकूण गोषवाऱ्यामध्ये लिहिणार, तर याच्या संदर्भातली माहिती घेणार आहोत. आपल्या गटाचे लेखे व्यवस्थितपणे अद्ययावत ठेवण्यासाठी हा व्हिडिओ निश्चितच आपल्याला उपयोगाचा ठरेल. चॅनलवर अजून नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. व्हिडिओला लाईक केला नसाल तर व्हिडिओला पहिला लाईक करून घ्या. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. उदाहरण क्रमांक पाच मध्ये आपण माहे डिसेंबर दोन हजार बावीस व माहे जानेवारी दोन हजार तेवीस या दोन महिन्यांचा जो काही गटाचा जमा खर्च आहे तर तो पाहणार आहोत. या उदाहरणामध्ये आपण गटाच्या स्थापनेपासून नवव्या व दहाव्या महिन्यामधला जो काही हिशोब आहे तर तो कशा पद्धतीने लिहिणार तर याच्या संदर्भात पाहणार आहोत. याच्यामध्ये माहे डिसेंबर दोन हजार बावीसमध्ये मागील शिल्लक गटामध्ये हातात काहीही नाही आहे. बँकेतील जी काही शिल्लक आहे तर ती दहा हजार सहाशे चौतीस रुपये ऐंशी पैसे आहे. सदस्य बचत जमा आहे, अंतर्गत कर्जावरील व्याज जमा आहे, संघातील कर्जावरील व्ही आर एफचं व्याज जमा आहे, दंड जमा आहे, बँकेची कर्ज वसुली, ग्रामसंघ कर्ज वसुली, व्ही आर एफची जी मुद्दल आहे तर ती ही अशा पद्धतीनं सर्व जमा रक्कम आपण लिहून घेतलेली आहे. त्याचप्रमाणे इथं खर्च रक्कम पण लिहिलेली आहे. तर याच्यामध्ये गटांतर्गत कर्ज वाटप, ग्रामसंघातून जे काही कर्ज वाटप केलेलं आहे ते, बँकेच्या कर्जाची परतफेड, त्यानंतर ग्रामसंघाच्या कर्जाची परतफेड आणि ग्रामसंघास दिलेले व्याज, मानधन जे काही आपण बीकेला दिलेलं आहे तर ते मानधन, त्यानंतर प्रवास खर्च काही केलेला असेल तर तो प्रवास खर्च या महिन्यातला चाळीस रुपये आणि अखेर शिल्लक हातात व अखेर शिल्लक पासबुक. तर अशा पद्धतीने या सर्व जे काही जमा आणि खर्च आहेत तर हे माहे डिसेंबर दोन हजार बावीसमधील आपल्याला इथं समोर आहेत. आता हा जो काही कच्च्या वहीमधला जमा खर्च आहे तर तो आपण बैठक अहवालमधील जमा आणि खर्च विवरणमध्ये लिहून घेणार आहे. तर याच्यामध्ये मागील शिल्लक हातात काही नाही, बँकेतील शिल्लक आहे दहा हजार सहाशे चौतीस रुपये ऐंशी पैसे, त्यानंतर सदस्य बचत आहे अकराशे रुपये. तर अशा पद्धतीने आपण या सर्व जमा बाजूच्या व खर्च बाजूच्या रकमा लिहून घेणार आहे. आपण जो कच्च्या वहीतील हिशोब आहे तर तो जमा बाजूचा जो काही आहे तर तो जमा बाजूमध्ये लिहिलेला आहे. या महिन्यामध्ये आपल्या गटाला सी I F प्राप्त झालेला आहे साठ हजार रुपये आणि जी खर्च बाजू आहे तर त्या खर्च बाजूमध्ये आपण सी आय एफचे कर्ज साठ हजार रुपये वाटप केलेलं आहे. तर इथं सी I F असं सुद्धा आपण कंसात लिहू शकतो. त्यानंतर या महिन्यामध्ये आपण बी केला मानधन दिलेलं आहे, तर इथं मी कंसामध्ये बी के मानधन लिहिलेलं आहे आणि या बाकीच्या रकमा आपण लिहून घेतलेल्या आहेत. तर जमा बाजूची जी काही बेरीज आहे तर ती येते एक्क्याऐंशी हजार दहा रुपये ऐंशी पैसे व खर्च बाजूची एकूण बेरीज येते एक्क्याऐंशी हजार दहा रुपये ऐंशी पैसे. अशा पद्धतीने जमा व खर्च बाजू या दोन्ही जुळलेल्या आहेत. तर आता यानंतर आपण हा जो काही जमा खर्च आहे तर तो रोख वहीमध्ये कसा लिहिणार हे पाहणार आहोत. रोख वहीतील गोषवाऱ्यामध्ये आपण पहिल्यांदा बैठक अहवालमधील जमा बाजू लिहून घेणार आहे. तर ही बैठक अहवालमधील जी काही जमा बाजू आहे तर जशीच्या तशी आपण इथं गोषवाऱ्याच्या जमा बाजूमध्ये लिहिणार व बैठक अहवालमधील खर्च बाजू आपण जशीच्या तशी गोषवाऱ्यातील खर्च बाजूला लिहिणार आहे. तर इथं पहिल्यांदा आठवडी मासिक जमा बाजू मी लिहून घेत आहे. तर याच्यामध्ये ज्या काही रकमा आहेत तर त्या आपण पहिल्यांदा लिहून घेणार आहे. तर ही जमा बाजू आपण लिहिलेली आहे. बँकेत शिल्लक दहा हजार सहाशे चौतीस रुपये ऐंशी पैसे, सदस्य बचत अकराशे रुपये, इतर बचत काही नाही, बँकेच्या कर्जावरील व्याज नाही, संघातील कर्जावरील व्याज आहे शंभर रुपये, अंतर्गत कर्जावरील व्याज जमा झालेला आहे एकशे पाच रुपये, दंड आहे वीस रुपये, बँक कर्ज वसुली आहे सात हजार रुपये जमा, ग्रामसंघाची कर्ज वसुली आहे एक हजार रुपये, अंतर्गत कर्ज वसुली आहे एक हजार रुपये आणि बँकेकडून प्राप्त व्याज मिळालेलं आहे या महिन्यामध्ये एकावन्न रुपये आणि आपल्याला या महिन्यामध्ये गटाला सी I F जमा झालेला आहे, परंतु इथं सी I एफचा कॉलम नसल्यामुळं इथं आपण पेनाने तो कॉलम बनवून घेतलेला आहे आणि सी I F साठ हजार रुपये आलेला आहे. तर या सर्व रकमांची जर बेरीज बघितली तर एक्क्याऐंशी हजार दहा रुपये ऐंशी पैसे येते. तर ही आपण जमा बाजू आठवडी मासिक लिहून घेतलेली आहे. आता जी आठवडी मासिक खर्च बाजू आहे तर ती देखील आपण जमा खर्च कॉलममधील जशीच्या तशी लिहून घेणार आहे. तर याच्यामध्ये गटांतर्गत कर्ज वाटप आहे आठ हजार रुपये, सी I F वाटप आहे साठ हजार रुपये. त्यानंतर बँकेच्या कर्जातून कर्ज वाटप नाही, संघातील बचत नाही, कर्ज परतफेड बँकेची मुद्दल आहे सात हजार रुपये. त्यानंतर ग्रामसंघाची परतफेड आहे एक हजार रुपये. त्यानंतर ग्रामसंघास दिलेले व्याज आहे शंभर रुपये. बीकेचं जे काही मानधन आहे तर ते मानधन आहे दोनशे रुपये. प्रवास खर्च झालेला आहे चाळीस रुपये आणि ग्रामसंघाची सभासद फी नाही, इतर खर्च नाही. अखेर शिल्लक हातात आहेत पन्नास रुपये आणि बँकेत शिल्लक आहेत सहा हजार चार हजार सहाशे वीस रुपये ऐंशी पैसे. याची सर्वांची जर आपण बेरीज केली तर ती एक्क्याऐंशी हजार दहा रुपये ऐंशी पैसे इतकी येईल. यानंतर आपण सुरुवातीची शिल्लक व आजचा खर्च तर हे जे काही जो दोन कॉलम आहेत तर ते लिहून घेणार आहे आणि त्यानंतर जमा बाजूचा एकूण गोषवारा व नंतर खर्च बाजूचा एकूण गोषवारा लिहिणार आहे. माहे डिसेंबर महिन्याचा जमा बाजूचा गोषवारा आपण आता लिहितो आहोत. तर याच्यामध्ये माहे नोव्हेंबरमधील ज्या काही नोंदी आहेत तर त्या आपल्याला पाहाव्या लागतील. याच्यामध्ये मागील शिल्लक हातात डॅश, बँकेत शिल्लक डॅश, सदस्य बचत डिसेंबरमधली आहे अकराशे, नोव्हेंबरमधली आहे सात हजार नऊशे, दोन्ही मिळून होतील नऊ हजार रुपये. त्यानंतर इतर बचत काही नाही, इतर बचत काही नाही, बँकेच्या कर्जावरील व्याज नाही, संघाच्या कर्जावरील व्याज नाही. तर चालू महिन्यामध्ये बँकेच्या कर्जावरील व्याज नाही, पण संघाच्या कर्जावरील व्याज आहे शंभर रुपये. त्यानंतर अंतर्गत कर्जावरील व्याज आहे एकशे पाच रुपये अधिक मागील नऊशे एकतीस रुपये, असे मिळून होतील एक हजार छत्तीस रुपये. मागील दंड आहे तीस रुपये, चालू महिन्याचा दंड आहे वीस रुपये, हा दंड होईल पन्नास रुपये. या महिन्याची बँक कर्ज वसुली आहे सात हजार रुपये, मागील पण आहे सात हजार रुपये, असे मिळून चौदा हजार रुपये बँकेची कर्ज वसुली होईल. ग्रामसंघाची कर्ज वसुली आहे एक हजार रुपये. मागच्या महिन्यामध्ये ग्रामसंघाची कर्ज वसुली नाही, तर इथं या महिन्यामध्ये एक हजार रुपये लिहितोय आपण. अंतर्गत कर्ज वसुली या महिन्यातली आहे एक हजार रुपये, मागील एकूण गोषवाऱ्यात आहे सतरा हजार नऊशे रुपये, दोन्ही मिळून होतील अठरा हजार नऊशे रुपये. फिरता निधी आपल्याला तीस हजार रुपये आलेला आहे, तो आपण जसाच्या तसा इथं लिहितो आहे तीस हजार रुपये. त्यानंतर मागील गोषवाऱ्यामध्ये आपण समूह गुंतवणूक निधीमध्ये सी आय एफच्या कॉलममध्ये व्ही आर एफ दहा हजार रुपये जमा झाला लिहिला होता, तर इथं नवीन कॉलम बनवला तरी चालेल किंवा याच्याऐवजी आपण याच कॉलममध्ये हे साठ हजार रुपये लिहू शकतो. मागील दहा हजार रुपये व्ही आर एफचे अगोदर अधिक या महिन्यातले साठ हजार रुपये मिळून ही रक्कम सत्तर हजार रुपये होईल. बँकेकडून प्राप्त कर्ज आहे एक लाख रुपये, ते जसेच्या तसे इथं आपण लिहित आहे.
त्यानंतर बँकेचं व्याज मागचं आहे अठ्ठावीस रुपये आणि या महिन्यात जमा झालेलं आहे एकावन्न रुपये, असे मिळून हे एकोणऐंशी रुपये होतील. आणि गटाला इतर कुठलीही जमा रक्कम नाही, फक्त इतरमध्ये चौदाशे रुपये आपल्याकडं जमा आहेत. तर इथं आपण इतरमध्ये चौदाशे रुपये लिहिलेले आहेत. आता आपण या सर्वांची बेरीज करून घेणार आहे. त्याचबरोबर आपण आता खर्च बाजूचा एकूण गोषवारा आपण लिहून घेतोय. चालू महिन्यामध्ये गटांतर्गत कर्ज वाटप आहे आठ हजार रुपये, मागील एकूण गोषवाऱ्यामध्ये आहे पंचेचाळीस हजार पाचशे रुपये. तर ह्या दोन्हींची बेरीज केली तर ही रक्कम होईल त्रेपन्न हजार पाचशे रुपये. त्यानंतर ग्रामसंघाच्या कर्जातून कर्ज वाटप मागील व्ही आर एफचं कर्ज वाटप केलेलं आहे दहा हजार रुपये, या महिन्यातील सी I F साठ हजार रुपये, असा मिळून हा सत्तर हजार रुपये होईल. बँकेच्या कर्जातून कर्ज वाटप एक लाख रुपये, या महिन्यात काही नाही, त्यामुळे इथं एक लाख रुपये आपण तसंच लिहित आहोत. ग्रामसंघातील बचत मागे काही नाही, या महिन्यात पण काही नाही. बँकेची कर्जाची जी मुद्दल परतफेड आहे तर या महिन्यामध्ये सात हजार रुपये आहे, मागील एकूण गोषवाऱ्यामध्ये सात हजार चारशे साठ रुपये आहे. तर अशी एकूण चौदा हजार चारशे साठ रुपये ही बँकेच्या कर्जाची परतफेड होईल. त्यानंतर ग्रामसंघास कर्ज परतफेड मागच्या महिन्यामध्ये एकूण गोषवाऱ्यात काही नाही, पण चालू महिन्यामध्ये एक हजार रुपये आहे, म्हणून इथं एक हजार रुपये आहे लिहिलेलं आहे. बँकेस दिलेलं काही व्याज आपण लिहिलेलं नाही आहे वेगळं. ग्रामसंघास दिलेले व्याज शंभर रुपये, कारण मागील महिन्यामध्ये काही नाही आहे. मानधन मागच्या महिन्यामध्ये काही नाही आहे, त्यामुळे इथं डॅश आहे. पण या महिन्यामध्ये दोनशे रुपये मानधन आहे, म्हणून इथं दोनशे लिहिलेलं आहे. या महिन्यातला प्रवास खर्च चाळीस रुपये आहे, मागील महिन्यातला प्रवास खर्च शंभर रुपये आहे. दोन्ही मिळून एकशे चाळीस रुपये प्रवास खर्च एकूण गोषवाऱ्यामध्ये आपण लिहिणार आहोत. ग्रामसंघाची सभासद फी आपण अकराशे रुपये दिलेली आहे, तर ती जशीच्या तशी आपण इथं लिहितो आहोत. त्यानंतर इतर खर्च झालेला आहे स्टेशनरीसाठीचा दोनशे पंचेचाळीस रुपये, इतर खर्च स्टेशनरी दोनशे पंचेचाळीस रुपये, तर तो जसाच्या तसा आपण लिहितोय. आणि अखेर शिल्लक हातात पन्नास रुपये, ती रक्कम तशीच लिहिलेली आहे. आणि अखेर शिल्लक पासबुक चार हजार सहाशे वीस रुपये ऐंशी पैसे. तर या दोन्ही बाजूच्या रकमा आपण लिहून घेतलेल्या आहेत. आता या दोन्ही बाजूंच्या बेरजा आपण करून इथं पाहतोय किती येते. माहे डिसेंबर दोन हजार बावीसमधील एकूण गोषवारा आपण लिहिलेला आहे जमा बाजूचा, तर त्या सर्वाची एकूण बेरीज येते दोन लाख पंचेचाळीस हजार पाचशे पासष्ट रुपये. तसंच एकूण गोषवारा खर्च बाजूची जी काही आपण रकमा लिहिलेली आहे त्याची बेरीज केली तर ती रक्कम देखील दोन लाख पंचेचाळीस हजार पाचशे पासष्ट रुपये येते. त्यामुळं जमा बाजूचा एकूण गोषवारा व खर्च बाजूचा एकूण गोषवारा या दोन्ही रकमा जुळलेल्या आहेत. यानंतर आपण सुरुवातीची शिल्लकमध्ये जर पाहिलं तर सुरुवातीची शिल्लक हातात काही नाही, बँकेत शिल्लक आहे दहा हजार सहाशे चौतीस रुपये ऐंशी पैसे, तर ते आपण सुरुवातीची शिल्लकमध्ये लिहिलेले आहेत. आणि सदस्य बचतपासून ते या महिन्यामध्ये जमा झालेल्या सर्व रकमेची जर आपण बेरीज केली तर ती बेरीज येते सत्तर हजार तीनशे शहात्तर रुपये. या दोन्ही रकमांची जर बेरीज केली आपण तर ती येईल एक्क्याऐंशी हजार दहा रुपये ऐंशी पैसे. एक्क्याऐंशी हजार दहा रुपये ऐंशी पैसे म्हणजे जेवढी इथं आठवडी मासिक जमा आहे तेवढीच इथं आपली जमा रक्कम आलेली आहे. आणि जर आजचा खर्च बघितला तर गटांतर्गत कर्ज वाटपपासून ते स्टेशनरीच्या खर्चापर्यंत या सर्व रकमांची आपण बेरीज केली तर ती रक्कम येते शहात्तर हजार तीनशे चाळीस रुपये. आणि अखेरची शिल्लक आहे हातात आहे पन्नास रुपये व बँकेच्या पासबुकमध्ये आहे चार हजार सहाशे वीस रुपये ऐंशी पैसे. या दोन्हींची बेरीज केली तर ती चार हजार सहाशे सत्तर रुपये ऐंशी पैसे इतकी येते. आणि या आजचा खर्च व अखेरची शिल्लक या दोन्ही रकमांची बेरीज केली तर ती एक्क्याऐंशी हजार दहा रुपये ऐंशी पैसे इतकी येते. एक्क्याऐंशी हजार दहा रुपये ऐंशी पैसे. तर या दोन्ही रकमा जुळलेल्या आहेत. अशा पद्धतीने माहे डिसेंबरचा जो काही एकूण गोषवारा आहे तर तो आपण लिहिलेला आहे. यानंतर माहे जानेवारीचा आपण एकूण गोषवारा कसा लिहिणार तर ते पाहणार आहोत. माहे जानेवारी दोन हजार तेवीस म्हणजे गटाच्या स्थापनेचा दहावा महिना. तर या महिन्यामध्ये गटाचे व्यवहार बरेचसे वाढलेले आहेत. तर कच्च्या वहीमध्ये आपल्याला हा असा जमा आणि खर्चाचा तपशील आपण गटाचा लिहून घेतलेला आहे. तर याच्यामध्ये मागील शिल्लक हातात पन्नास रुपये, बँकेच्या पासबुकमध्ये शिल्लक आहेत सा चार हजार सहाशे वीस रुपये ऐंशी पैसे, बचत एक हजार रुपये, अंतर्गत कर्जावरील व्याज तीनशे पंचेचाळीस रुपये, व्ही आर एफवरील व्याज आहे नव्वद रुपये, सी आय एफवरील व्याज आहे सा सहाशे रुपये, बँकेची कर्ज वसुली सात हजार, व्ही आर एफ एक हजार वसूल झाला आहे, सी I F तीन हजार वसूल झालेला आहे आणि अंतर्गत कर्ज वसुलीची मुद्दल आहे सहा हजार रुपये. या महिन्यामध्ये गटाअंतर्गत कर्ज वाटप केलेलं आहे दोन हजार रुपये. बँकेची जी परतफेड आहे तर याच्यामध्ये सात हजार रुपये आपण सदस्यांच्याकडून जमा झालेले आहेत तर ते भरलेले आहेत आणि एकशे पंधरा रुपये हे बँकेने आपल्या सेव्हिंगच्या खात्यावरून कट करून घेतलेले आहेत. तर बऱ्याच वेळेला गटामध्ये असे सुद्धा व्यवहार होतात की आपण भरलेली रक्कम सोडून काही रक्कम बँक आपल्या सेव्हिंगच्या पासबुकवरून कट करून घेते, तर त्यावेळेला ती रक्कम कशी लिहिणार, तर या संदर्भात आपल्या ताईंना अडचण येते. तर या उदाहरणामध्ये आपण ही अशी जर काही रक्कम कट झालेली असेल तर ती कशी लिहिणार हे पण पाहू. त्यानंतर ग्रामसंघाची कर्ज परतफेड मुद्दल आहे व्ही आर एफची एक हजार रुपये, सी आय एफची मुद्दल परतफेड केलेली आहे तीन हजार रुपये. त्यानंतर व्याज जे दिलेलं आहे ग्रामसंघाला तर व्ही आर एफचं नव्वद रुपये आणि सी आय एफचं चारशे पन्नास रुपये. याच्यामध्ये सी आय एफचं व्याज जमा झालेलं आहे सहाशे रुपये आणि जमा केलेला आहे आपण ग्रामसंघाकडे चारशे पन्नास रुपये, म्हणजे जो काही गटाचा वाटा आहे तर तो इथं गटानं ठेवून घेतलेला आहे. त्यानंतर स्टेशनरीचा खर्च आहे दहा रुपये, अखेर शिल्लक हातात आहे चाळीस रुपये आणि अखेर बँकेच्या पासबुकमध्ये शिल्लक आहे दहा हजार रुपये ऐंशी पैसे. हा जो काही माहे जानेवारी दोन हजार तेवीसमधला कच्च्या वहीतला जमा खर्च आहे तर तो पहिल्यांदा आपण बैठक अहवालमध्ये जमा आणि खर्च विवरणमध्ये लिहून घेणार आहे. तर पहिल्यांदा आपण जमा बाजू लिहून घेऊया. तर प्रत्येक ताईंना विनंती आहे की त्यांनी जो काही आपल्याकडे जमा आणि खर्च जो आहे तर तो व्यवस्थित अशा पद्धतीने वेगवेगळा लिहिला तर आपल्याला बैठक अहवालमधील जमा खर्च विवरण लिहायला फारशी अडचण येणार नाही. या महिन्यामध्ये बँकेच्या कर्जावरील व्याज काही नाही आहे.
संघातील कर्जावरील व्याज आपल्याकडं व्ही आर एफ आणि सी आय एफ दोन्हींवरील व्याज आलेलं आहे, तर दोन्हींची मिळून बेरीज जर केली आपण तर ती सहाशे नव्वद रुपये येईल. त्यानंतर अंतर्गत कर्जावरील जे व्याज आहे तर ते आपल्याकडे जमा झालेलं आहे तीनशे पंचेचाळीस रुपये, ते इथं आपण लिहिलेलं आहे. दंड ह्या महिन्यामध्ये काही नाही आहे. बँकेची कर्ज वसुली आहे सात हजार रुपये. त्यानंतर ग्रामसंघाची जी कर्ज वसुली आहे तर ती व्ही आर एफ एक हजार आणि सी आय एफ तीन हजार असे मिळून चार हजार रुपये आहे. त्यानंतर अंतर्गत कर्ज वसुली सहा हजार रुपये आहे. फिरता निधी काही नाही आहे, बँकेकडून प्राप्त कुठलाही निधी नाही आहे, बँकेकडून कुठलंही कर्ज प्राप्त नाही आहे किंवा बँकेकडून कुठलंही व्याज आपल्याला मिळालेलं नाही. त्याशिवाय इतर कुठलीही जमा आपल्या गटाकडे या महिन्यामध्ये आलेली नाही. तर या सर्व रकमांची आपण बेरीज करून घेणार आहे. या सर्व रकमांची जर आपण बेरीज केली तर ती रक्कम येते तेवीस हजार सातशे पाच रुपये ऐंशी पैसे. या सर्व रकमांची बेरीज येते तेवीस हजार सातशे पाच रुपये ऐंशी पैसे. त्यानंतर आपण खर्च बाजू जी आहे तो लिहून घेणार आहे. तर खर्च बाजूमध्ये अंतर्गत कर्ज वाटप आहे दोन हजार रुपये. त्यानंतर बँकेची जी परतफेड आहे तर ती आहे बँकेच्या कर्जातून सदस्यांना कर्ज वाटप नाही, ग्रामसंघाच्या स कर्जातून कर्ज वाटप नाही, ग्रामसंघातील बचत नाही. बँकेची जी कर्ज परतफेड आहे तर ती आहे सात हजार रुपये आपल्या गटातील सदस्यांनी जमा केलेले आपण भरलेले आहेत आणि एकशे पंधरा रुपये आपल्या गटावरून खात्यावरून सेव्हिंग खात्यावरून कट झालेले आहेत. तर सात हजार एकशे पंधरा रुपये आपण इथं बँकेची कर्ज परतफेड मुद्दल लिहिलेली आहे. त्यानंतर ग्रामसंघाचं जे कर्ज परतफेड मुद्दल आहे तर ते व्ही आर एफ आणि सी आय एफचं मिळून इथं आपण लिहितोय चार हजार रुपये. बँकेस दिलेलं व्याज नाही, ग्रामसंघास दिलेलं व्याज आहे चारशे पन्नास अधिक नव्वद म्हणजे पाचशे चाळीस रुपये. त्याचबरोबर या महिन्यामध्ये मानधनचा काही खर्च नाही आहे, प्रवास खर्च काही नाही आहे, पण स्टेशनरीसाठी स्टेशनरीसाठी इथं खर्च झालेला आहे तो आहे दहा रुपये. ग्रामसंघाची सभासद फी नाही. अखेर शिल्लक हातात चाळीस रुपये शिल्लक आहेत आणि बँकेच्या खात्यामध्ये दहा हजार रुपये ऐंशी पैसे शिल्लक आहेत. या सर्व रकमांची जर आपण बेरीज केली तर ती तेवीस हजार सातशे पाच रुपये ऐंशी पैसे इतकी येईल. म्हणजे एकूण जमा व एकूण खर्च या रकमा दोन्ही समान आलेल्या आहेत. आता ही जी काही सगळी रक्कम आहे किंवा हे जे काही सगळा हिशोब आहे तर तो आपण रोख वहीमध्ये लिहिणार आहोत. माहे जानेवारी दोन हजार तेवीसमध्ये आपण गोषवारा लिहितो आहोत. तर पहिल्यांदा आपण जमा आणि खर्च विवरणमधील जी जमा बाजू आहे तर ती जशीच्या तशी या जमा बाजूच्या आठवडी मासिकमध्ये लिहून घेणार आहे. तर याच्यामध्ये ज्या जशा रकमा आहेत तर तशा मी आता इथं लिहित आहे. यामध्ये आपल्याला कुठलाही बदल करण्याची किंवा पुन्हा बेरजा करण्याची काही आवश्यकता नाही. आपण आहे अशा या रकमा लिहू लिहून घेऊ शकतो. तर या सर्व रकमा मी आता इथं लिहून घेत आहे. या बैठक अहवालमध्ये आपण व्यवस्थितपणे जर बेरजा केल्या, तिथल्या दोन्ही रकमा आपल्या समान आल्या तर आपल्याला पुन्हा इथं गोषवारा लिहिताना या रकमांच्या बेरजा कराव्या लागणार नाहीत. तर ही जशीच्या तशी जमा बाजू मी इथं लिहून घेतलेली आहे. त्याचबरोबर जी काही खर्च बाजू आहे तर ती खर्च बाजू देखील मी आता जशीच्या तशी लिहित आहे. याच्यामुळं आपलं थोडंसं काम सोपं होतंय की बैठक अहवालमध्ये जर आपण व्यवस्थितपणे बेरजा केल्या तर आपल्याला रोखवहीमध्ये पुन्हा बेरजा करायची गरज पडत नाही. त्यामुळं बैठक अहवाल लिहितानाच आपण या रकमा व्यवस्थित लिहून घ्यायच्या आहेत की जेणेकरून आपला गोषवारा चुकणार नाही. इथं जसंच्या तसं आपण जे काही खर्च झालेले आहेत तर ते लिहिलेले आहेत. याच्यामध्ये जे कॉलम आपल्याला हाताने बनवावे लागतील तर ते आपल्याला बनवायला लागणार आहेत. इथं आता स्टेशनरीचा कॉलम जो आहे तर तो इथं मी लिहून घेते. हातात शिल्लक आहे चाळीस रुपये आणि अखेर बँक पासबुकमध्ये शिल्लक आहेत दहा हजार रुपये ऐंशी पैसे. या सर्वांची बेरीज तेवीस हजार सातशे पाच रुपये ऐंशी पैसे. या दोन्ही बाजू जशाच्या तशा लिहिल्यानंतर आपण एकूण गोषवारा जमा बाजू, एकूण गोषवारा खर्च बाजू व सुरुवातीची शिल्लक आणि आजचा खर्च या चार बाजू लिहिणार आहोत. माहे जानेवारी दोन हजार तेवीसमधला एकूण गोषवारा जर आपण बघितला तर चालू महिन्यातील सर्व रकमा अधिक मागील एकूण गोषवाऱ्यातील रकमा यांची जर बेरीज केली आपण तर सदस्य बचत आहे नऊ हजार अधिक एक हजार दहा हजार रुपये. त्यानंतर संघातील कर्जावरील व्याज शंभर रुपये अधिक सहाशे नव्वद बरोबर सातशे नव्वद. त्यानंतर अंतर्गत कर्जावरील व्याज एक हजार छत्तीस अधिक तीनशे पंचेचाळीस बरोबर तेराशे एक्क्याऐंशी. त्यानंतर दंड पन्नास रुपये, मागील दंड पन्नास रुपये. बँकेची कर्ज वसुली चौदा हजार अधिक या महिन्यातील सात हजार एकवीस हजार रुपये. ग्रामसंघाची कर्ज वसुली या महिन्यातील चार हजार रुपये, मागील ग्रामसंघातील कर्ज वसुली एक हजार रुपये अशी पाच हजार रुपये. या महिन्यातील अंतर्गत कर्ज वसुली सहा हजार रुपये, मागील महिन्यातील अठरा हजार नऊशे रुपये असे चोवीस हजार नऊशे रुपये. त्यानंतर आर एफ आपल्याला एकदाच मिळालेला आहे तीस हजार रुपये. समूह गुंतवणूक निधी या महिन्यात काही नाही, मागील सत्तर हजार रुपये. बँकेकडून प्राप्त कर्ज एक लाख रुपये. या तीनही रकमा ज्या आहेत तशाच्या तशा आपण इथं लिहिलेल्या आहेत. त्यानंतर बँकेकडून प्राप्त व्याज आहे एकोणऐंशी रुपये. इतर जमा रक्कम काही नाही गटाला, इतर जमा रक्कम काही नाही आणि इतरमध्ये चौदाशे रुपये. तर हे असे लिहिलेले आहेत. या सर्व रकमांची जी काही बेरीज आहे तर ती येते दोन लाख चौसष्ट हजार सहाशे रुपये, दोन लाख चौसष्ट हजार सहाशे रुपये. याचप्रमाणे आपण आठवडी मासिकमध्ये गटांतर्गत कर्ज वाटप, त्याच्यानंतर बँकेची कर्ज परतफेड, ग्रामसंघाची कर्ज परतफेड, ग्रामसंघास दिलेले व्याजमध्ये इथं पाचशे चाळीस रुपये आहे, कारण चारशे पन्नास रुपये सी आय एफचं व्याज अधिक नव्वद रुपये व्ही आर एफचं व्याज असं मिळून दोन्ही रकमांची बेरीज इथं होते पाचशे चाळीस रुपये. तर ही एकूण रक्कम इथं लिहिलेली आहे. आणि एकूण गोषवाऱ्यामध्ये मागील त्रेपन्न हजार पाचशे अधिक या महिन्यातील दोन हजार पंचावन्न हजार पाचशे, सत्तर हजार जसेच्या तसे लिहिलेत, एक हजार जसेच्या तसे लिहिलेत. ग्रामसंघातून कर्ज वाटप व बँकेतून कर्ज वाटप या दोन्ही रकमा इथं जशाच्या तशा लिहिलेल्या आहेत. बँकेची कर्ज परतफेड या महिन्यातली आहे सात हजार एकशे पंधरा रुपये, मागील आहे चौदा हजार सहाशे साठ रुपये, तर दोन्हींची बेरीज होईल एकवीस हजार सात पाचशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतर ग्रामसंघाचं जे काही कर्ज परतफेड आहे तर सी आय एफचं तीन हजार रुपये, व्ही आर एफचे एक हजार रुपये असे मिळून चार हजार रुपये इथं या महिन्यातील आहे. अधिक मागील महिन्यातील आहे एकूण गोषवाऱ्यातील एक हजार रुपये, असं मिळून चार अधिक एक पाच हजार रुपये इथं लिहिलेले आहे. ग्रामसंघाला दिलेलं व्याज मागील आहे शंभर रुपये, या महिन्यातील पाचशे चाळीस, दोन्ही मिळून होतील सहाशे चाळीस रुपये. त्यानंतर मानधन दोनशे रुपये आहे, प्रवास खर्च एकशे चाळीस रुपये आणि ग्रामसंघाची सभासद फी अकराशे रुपये आहे. स्टेशनरी मागील आहे दोनशे पंचेचाळीस रुपये, या महिन्यातील आहे दहा रुपये, अशी मिळून दोनशे पंचावन्न रुपये आणि हातात शिल्लक आहे चाळीस रुपये आणि बँकेतली शिल्लक रक्कम लिहिलेली आहे. त्याचबरोबर जे काही जी एस टी किंवा बँक चार्जेस आहेत तर ते आपण इथं लिहून घेतलेले आहेत. या सर्वांची जर आपण बेरीज केली तर ती रक्कम येते दोन लाख चौसष्ट हजार सहाशे रुपये. तर अशा पद्धतीनं एकूण गोषवारा जमा बाजू आणि एकूण गोषवारा खर्च बाजू पण आपल्या दोन्ही रकमा समान आलेल्या आहेत. फक्त इथं सुरुवातीची शिल्लक आणि आजची जमामध्ये आपण या अगोदरच बेरजा करून घेतलेल्या आहेत, मागील शिल्लक हातात आणि बँकेत शिल्लक, तर इथं चार हजार सहाशे सत्तर आणि आजची जमा या सर्व रकमांची बेरीज एकोणीस हजार पस्तीस रुपये ही येईल तेवीस हजार, ही रक्कम येईल तेवीस हजार सातशे पाच रुपये ऐंशी पैसे. त्याच पद्धतीनं आजचा खर्च झालेला आहे तेरा हजार सहाशे पासष्ट रुपये आणि अखेरची शिल्लक आहे दहा हजार चाळीस रुपये ऐंशी पैसे. हे चाळीस आणि हे दहा हजार रुपये आणि या सर्व रकमांची इथंपर्यंतची बेरीज होते तेरा हजार सहाशे पासष्ट रुपये, असे मिळून हे तेवीस हजार सातशे पाच रुपये ऐंशी पैसे. अशा पद्धतीने आपल्या या सर्व रकमा जुळलेल्या आहेत. तर असा हा माहे डिसेंबर दोन हजार बावीस व माहे जानेवारी दोन हजार तेवीसमधला एकूण गोषवारा आपण लिहिलेला आहे. याच्यामध्ये बैठक अहवालमधील जमा खर्च कसा लिहायचा हेही आपण पाहिलं. त्यानंतर जो गोषवारा आहे आपल्या रोखवहीमधील तर तो गोषवारा आठवडी, मासिक आणि एकूण कसा लिहायचा हेही आपण पाहिलं. पद्धतीनं आपण गटाच्या स्थापनेपासून ते नऊ आणि दहा महिन्याचा जो काही व्यवहार आहे तर त्या व्यवहाराचा एकूण गोषवारा कसा लिहायचा याच्या संदर्भात माहिती घेतली. चॅनलवर अजून नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या सर्व मैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.